भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, SNS TV मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
लोकस्वराज्य बांधकाम कामगार संघर्ष समिती वाशिमने वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या कामगारांसाठी असलेल्या कल्याणकारी योजनाची वास्तविक अंमलबजावणी करून त्यांचा लाभ कामगारांना मिळावा व त्याचबरोबरच दलाली प्रवृत्ती नष्ट करावी याकरिता 7 मार्च 2024ला मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाची आणि खबर SNS news चॅनलने कव्हर केलेल्या बातमीची प्रशासनाकडून दखल घेत आज दिनांक 9 मार्चला कामगारांना गृह उपयोगी वस्तूंचा संच वाटपाचा कार्यक्रम स्थानिक वाशिम शहरातील राठी यांच्या इमारतीचे बांधकाम होत असलेल्या ठिकाणी घेण्यात आला. यावेळी कामगारांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कामगार कल्याण मंडळाचे आभार व्यक्त केले.
लोक स्वराज्य बांधकाम संघर्ष समिती या संघटनेच्या माध्यमातून 2 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. हा धडक मोर्चा कामगारांना त्यांच्या हक्काच्या शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी होता. आज घडीला इथे वाशिम शहरातील या बिल्डिंगसमोर जी बिल्डिंग बांधणं चालू आहे त्या बिल्डिंगसमोर यांनी आज जे कामगारांना किट देण्यात होत्या, भांड्याचे किट देण्यात होता, त्या किटचं आज वाटप करण्यात येत आहे. तर या संघटनेचे अध्यक्ष शेख सईद हमजा यांच्यासोबत आपण. हा सर, स्वागत आहे आपलं खबर मध्ये.
धन्यवाद सर.
काय वाटते आज तुम्हाला?
आज जे 2 दिवसा अगोदर जे मोर्चा लोकस्वराज्य बांधकाम कामगार संघर्षाच्या वतीने झालेला आहे त्या मोर्चाचा हा मोठा यश आम्हाला इथं दिसत आहे. यानंतर सुद्धा या ज्या ग्रामीण भागामध्ये जे अस्थायी नाका कामगार आहे त्याच्यासाठी सुद्धा आमची एक लढाई सुरू राहणार आहे. कारण या अस्थायी नाका कामगारांना ग्रामसेवक प्रमाणपत्र देत नाही. आज ही एवढी मोठी बिल्डिंग ही चालू आहे, याचा 1% उपकर, 1% शेष या मंडळामध्ये जमा आहे आणि हा मंडळ सहाय्यक आहे आणि या 1% उपकराच्या माध्यमातून हा सगळा योजनाचा वाटप सरकार करत आहे. परंतु हा खराखुरा बांधकाम कामगार या मंडळामध्ये नोंदणी झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि प्रत्येक बांधकाम कामगाराची नोंद ही बांधकाम कामगाराच्या साईटवरच झाली पाहिजे अशी आमची या शासनाला मागणी आहे. आणि येत्या काळामध्ये आम्ही ही मागणी सतत रेटत धरून या बांधकाम कामगारांना ज्या गृहोपयोगी संचासाठी आज इथं कॅम्प घेतलेला आहे आज तुम्हाला या कॅम्पच्या माध्यमातून सांगू इच्छितो का हे बांधकाम कामगारांना जे वस्तू संच आहे हे सगळं मोफतमध्ये आहे, कोणालाही रुपया देता कामा नये. 100-150 रुपये ती वेगळी गोष्ट आहे, परंतु जास्त पैसे जर कोणी घेत असेल तर त्याची कंप्लेंट आमच्या संघटनेजवळ करा, आम्ही जरूर त्याचं नियोजन काही ना काही करू. या ठिकाणी हे भांडे वाटपचा कार्यक्रम फ्रीमध्ये आहे, कारण हा तुमच्या रक्ताचा पैसा आहे. जे तुमच्या रक्ताच्या पैशातून 1% उपकर आज गोळा होते, त्या उपकराच्या माध्यमातून हे योजना तुम्हाला वाटप होत आहे. सरकार तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा एहसान करत नाही. हे तुमच्या घामाच्या पैशातून हे योजना तयार होतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातात.
ठीक आहे दादा, एक आता कोणाला किट दिलेली आहे? ठीक आहे. आता इथे ज्यांना आपण ही गृहोपयोगी वस्तूच्या संचाचा दिलेला आहे, त्या ताईंना. येते दादा बरोबर?
हो, येते येते.
हा. ताई, काय वाटतं तुम्हाला हे गृहोपयोगी संचाचा संच मिळाल्यावर?
कॅमेरामॅन गणेश बोलते.
बरं, याच्यामध्ये काही तुम्ही कोणाला म्हणजे पैसे वगैरे काही दिलेले आहेत नाही ना? शासनातर्फे जे मोफत मिळते तेच होतं. कोणत्या संघटनेला नाही ना? चला, खूप खूप अभिनंदन आणि सोबतच या कामगार कार्यालयातील प्रशासकीय अधिकाऱ्यांचं सुद्धा अभिनंदन करतोय की त्यांनी वास्तविकरित्या या कामगारांना जे गृहोपयोगी संच दिलेला आहे, अशाच योजना या प्रशासनाकडून आम्हाला अपेक्षित आहेत या कामगारापर्यंत.